KALYAN येथील एका रिसेप्शनिस्ट तरुणीला मारहाण केल्याप्रकरणी फरार असलेल्या आरोपी गोकुळ झा याला अखेर अटक करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आरोपीला शोधून काढून पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यामुळे त्यांनी दिलेला शब्द खरा ठरवला. या घटनेने KALYANमध्ये एकच खळबळ उडाली होती. एका तरुणीला भरदिवसा मारहाण झाल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत होता. मनसे पदाधिकारी योगेश गव्हाणे यांनी या प्रकरणी बोलताना सांगितलं की, आम्ही आरोपीला शोधून काढू आणि पोलिसांच्या ताब्यात देऊ असा शब्द दिला होता आणि आज तो शब्द आम्ही खरा करून दाखवला आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी अथक प्रयत्न करून गोकुळ झा याला शोधून पोलिसांच्या हवाली केला आहे. मनसे कार्यकर्त्यांनी दाखवलेल्या या तत्परतेमुळे पोलिसांवरील दबाव कमी झाला असून पीडित तरुणीला न्याय मिळण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. पोलिसांनी गोकुळ झा याला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.
आम्ही नेवाळी नाक्याला चाललो होतो तेव्हा रस्त्याने आम्हाला जाताना एक असा संशयित असा वाटला.
तो तोच आहे, तोच आहे, तोच आहे, तोच आहे. हो
त्या संदर्भात आम्ही तेव्हा त्याला हे केलं आणि त्याला ताब्यात घेतलं शेवटी आम्ही.
कुठे ताब्यात दिलं तुम्ही? कुठले पदाधिकारी आहात?
आता पोलीस स्टेशनला आता मी मनसेचा पदाधिकारी आणि मला दुपारी झाल्यामुळे हा तो संशयित असा आरोपी वाटतोय. त्याला आम्ही दिलेला आता.
कुठे जात होता काय माहिती घेतली तुम्ही?
काहीच नाही, काहीच नाही. आम्ही डायरेक्ट हा उचलला, टाकला, गाडीत भरला आणि आणलेला आहे.
काय चौकशी केली का तुम्ही त्याच्याकडे?
कोण?
त्या आरोपीकडे काय चौकशी?
काही नाही, काय नाही, चौकशी काय नाही केली आम्ही. त्याला आणून त्याला डायरेक्ट आता इथं आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला त्याला जमा केलेला आहे आणि त्याची माफी पण मागायला लावलेली आहे आम्ही त्याची की बाबा मराठी माणसाचा जे अपमान झालेला आहे त्याची आम्ही त्याला हे पण केलेलं आहे, योग्य त्याला समज पण दिलेलं आहे मनसे स्टाईलने.